Bigg Boss Marathi season 5 आता अंतिम टप्प्यात आला आहे. आता लवकरच आपल्याला बिग बॉस मराठी सीझन 5चा विनर मिळेल. याच दरम्यान बिग बॉस मराठीचे जुने कलाकारही चर्चेत येत आहेत, ते त्यांच्या मुलाखती आणि कलाकारांबद्दल मांडलेल्या मतांमुळे. हे कलाकार सोशल मीडियावर ऍक्टिव्हपणे आपली मतं मांडत आहेत. मेघा धाडे, सुरेखा कुडची, अमृता देशमुख पासून अनेक मराठी अभिनेत्रींनी बिग बॉस मराठी 5 मधल्या कलाकारांबद्दल आपली मतं ठामपणे मांडली आहेत. असाच एक अभिनेता बिग बॉस मराठीमुळे चर्चेत आला आहे, पण आपल्या मतांमुळे नाही तर त्याच्या खालावलेल्या तब्येतीमुळे. त्याची खालावलेली तब्येत पाहून अनेकांना गहिवरून आलं होतं. हा अभिनेता होता सुशांत शेलार. सुशांतचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्याच्यानंतर त्याची तब्येत पाहून चाहत्यांनी काळजी व्यक्त केली होती. हा एवढा बारीक कसा झाला, तब्येत का खराब झाली, असे अनेक प्रश्न चाहत्यांनी काळजीपोटी विचारले होते. तर या सगळ्यावर आता सुशांतनं उत्तर दिलं आहे. सुशांतनं सांगितलं की मला कोणताही आजार झालेला नाही, काळजी करण्याचं कारण नाही. माझा रानटी हा सिनेमा 22 नोव्हेंबरला आपल्या भेटीस येत आहे. याचा दिग्दर्शक समीर कक्कड याच्या सांगण्यानुसार मी 10 किलो वजन कमी केलं, पण यानंतर मला वारंवार फूड पॉयझनिंग झाली, मला ॲलर्जी डिटेक्ट झाली. त्याच्यामुळे वडापाव, शेवपुरी अशा अनेक गोष्टींवर बंधनं आली. हे फूड इन्फेक्शन 4 ते 5 वेळा झाल्यामुळे माझं 7 ते 8 किलो वजन अजून कमी झालं. आता ही झालेली झीज भरून काढण्यासाठी मला वेळ लागेल. मी डॉक्टरांच्या मदतीने आपलं वजन वाढवण्याचा प्रयत्न करतोय, पण या दरम्यान सर्व प्रेक्षकांनी काळजी व्यक्त केली त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो, अशा शब्दात सुशांतनं काळजी व्यक्त करणाऱ्या चाहत्यांचे आभार मानत वजन कमी होण्यामागचं खरं कारण स्पष्ट केलंय. तर मग तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठी सीझन 5चा विनर कोण असेल? बिग बॉस मराठीचा कोणता सीझन तुमचा आजपर्यंतचा सर्वात आवडता सीझन आहे, हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.